श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत भक्त पुंडलिक आणि विठ्ठलाची कथा. पंढरपुराच्या विठ्ठलाची कथा आणि भक्त पुंडलिकाचा संबंध महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ही कथा विठ्ठलाच्या पंढरपूर आगमनाचे आणि भक्तीचे महत्त्व दर्शविते. तर चला आपण बघूया भक्त पुंडलिक आणि विठ्ठलाची कथा. फार पूर्वीच्या काळी पंढरपूर जवळच्या दिंडीरवन नावाच्या घनदाट जंगलात जनुदेव आणि सत्यवती नावाचे एक वृद्ध आणि सदाचारी दाम्पत्य राहत होते. ते श्रीहरींचे मोठे भक्त होते. त्यांना पुंडलिक नावाचा एक पुत्र होता. पुंडलिक सुरुवातीला आपल्या आईवडिलांचे आदर करत नसे. त्याचे लग्न झाल्यानंतर तर तो आपल्या पत्नीच्या म्हणण्यानुसार वागू लागला आणि आईवडिलांना त्रास देऊ लागला. पुंडलिकाच्या त्रासाला कंटाळून त्याच्या आईवडिलांनी काशी यात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पण पुंडलिक त्यांना घोडेस्वारी करायला लावून स्वतः मात्र पायी चालत होता. या प्रवासात ते कुकुट स्वामी नावाच्या एका महान ऋषींच्या आश्रमात थांबले. रात्रीच्या वेळी पुंडलिकाला झोप येत नव्हती. मध्यरात्री त्याला एक अद्भुत दृश्य दिसले. काही सुंदर स्त्रिया ज्यांचे वस्त्र मळकटलेले होते त्या आश्रमात आल्या आणि त्यांनी आश्रमाची स्वच्छता केली, भांडी घासली आणि पाणी भरले आणि सर्व कामे पूर्ण केली. काम संपल्यावर जेव्हा त्या आश्रमातून बाहेर पडल्या तेव्हा त्यांची वस्त्रे स्वच्छ आणि शुभ्र झाली होती. हे पाहून पुंडलिकला खूप आश्चर्य वाटले. दुसऱ्या रात्रीही तसेच घडले. तिसऱ्या रात्रीही पुंडलिकाने त्या स्त्रियांना थांबवून त्यांची ओळख विचारली. तेव्हा स्त्रियांनी सांगितले की त्या साक्षात गंगा, यमुना आणि सरस्वती या पवित्र नद्या आहेत. आम्ही दररोज येथे कुकुटस्वामींच्या आश्रमाची सेवा करायला येतो. लोकांची पापे धुवून आम्ही मळके होतो, पण कुकुटस्वामींच्या सेवेत आम्हाला पुन्हा पावित्र्य लाभते, असे त्यांनी सांगितले. पुढे त्या म्हणाल्या, तू तुझ्या आईवडिलांना त्रास देतोस, त्यांचे समाधान करत नाहीस, यामुळे तू पापी झाला आहेस. आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा होते. हे ऐकून पुंडलिकाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याला खूप पश्चाताप झाला. त्याने आपले मन बदलले आणि तो आपल्या आई वडिलांची खूप श्रद्धेने सेवा करू लागला. तो त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांचे सर्व काम करत असे. त्यांना आता घोडागाडीत बसून त्यांची काळजी घेत होता. तो त्यांच्यासोबत तीर्थयात्रेला निघाला. त्यांच्या सेवेमध्ये त्याला इतका आनंद मिळाला की त्याला खऱ्या भक्तीचा अर्थ उमगला. पुंडलिकाच्या या अजोड मातृपितृ भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न झाले. भगवान विष्णू आपल्या लाडक्या भक्त पुंडलिकेला भेटायला दिंडीरवनमध्ये आले. ज्यावेळी भगवान पुंडलिकाच्या दारी आले त्यावेळी पुंडलिक आपल्या वृद्ध आई वडिलांची सेवा करत होता, त्यांचे पाय चेपत होता. भगवंताला दारात उभे असलेले पाहून पुंडलिकेला खूप आनंद झाला. पण त्याला आपल्या आई वडिलांची सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता. तेव्हा त्याने जवळ पडलेली एक वीट भगवंताकडे सरळ केली आणि म्हणाला, देवा, तुम्ही या विटेवर उभे राहा, मी माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण करून लगेच येतो. भगवंताने पुंडलिकेच्या मातृपितृ भक्तीने प्रभावित होऊन त्याला आज्ञा मानली आणि त्या विटेवर उभे राहिले. त्यांनी आपल्या कमरेवर हात ठेवले होते आणि पुंडलिकाची वाट पाहू लागले. पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा पूर्ण केली. मग तो भगवंताजवळ आला आणि त्याने त्याची क्षमा मागितली. भगवंत पुंडलिकाच्या भक्तीवर खूप प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. तेव्हा पुंडलिक म्हणाला, देवा, तुम्ही याच ठिकाणी याच रूपात विटेवर उभे असलेल्या कायमचे राहावे, जेणेकरून माझ्यासारख्या सामान्य भक्तांना तुमचे दर्शन घेता येईल आणि तुमच्या कृपेने त्यांच्या पापांचे क्षलन होईल. पुंडलिकाच्या विनंतीवरून भगवान विष्णू त्याच विटेवर vithal आणि पांडुरंग या नावाने कायमचे वास करू लागले. वीट आणि स्थळ यावरून vithal हे नाव आले असेही मानले जाते. या कथेचा संदेश आहे, भक्त पुंडलिकाची ही कथा मातृपितृ भक्तीचे महत्त्व सांगते. आपल्या आई वडिलांची सेवा करणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे आणि या सेवेतून भगवंताची प्राप्ती होते. हा या कथेतील मुख्य संदेश आहे. म्हणूनच पंढरपूरचा विठ्ठल हा पुंडलिक वरदा हरी vithal म्हणून ओळखला जातो. ही कथा वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ मानली जाते आणि आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरची वारी करणाऱ्या लाखो भाविकांना ही कथा प्रेरणा देत असते. Thank you for watching this video. Like, share and subscribe this channel.